आपण काल पाहिलं असेल की मुंबई विद्यापीठाच्या मुंबई युनिव्हर्सिटी त्या सिनेटच्या निवडणुका झाल्या या निवडणुका होऊ नये म्हणून भारतीय जनता पक्ष असेल मिंदे गट असेल यांनी गेले दोन वर्ष निवडणूक रखडवण्याचा निवडणुका टाळण्याचा कसोशी प्रयत्न केला निवडणुका होऊच द्यायच्या नाही म्हणजे मतदार नोंदणी करायची युवा सेनेनं शिवसेनेनं ब्याण्णव हजार मतं आम्ही नोंदवली होती ब्याण्णव हजार मतदार यादीच रद्द करायची असे अनेक उपज केले दोन वेळा दोन वर्षामध्ये दो अनेकदा निवडणूक घेण्याचं टाळण्यात आलं शेवटी हायकोर्टानं दणका दिला आणि सिनेटच्या निवडणुका झाल्या काल दहा पैकी दहा जागा जिंकून त्या मुंबईतला तरुण वर्ग सुशिक्षित पदवीधर हा शिवसेना नेते प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मागे शिवसेनेच्या मागे उभा असल्याचं काय चित्र स्पष्ट झालं याआधी पदवीधर सुद्धा शिवसेनेचा विजय झाला आता सिनेटमध्ये म्हणजे पदवीधर मतदान कर त्याच्यामध्ये अनेक पदवीधर लाडक्या सुद्धा आहेत मोठ्या प्रमाणात यांनी यापैकी नऊ उमेदवारांनी कोटा तोडून मतदान घेतलं ओवर जो कोटा आहे त्याच्यापेक्षा जास्त मतदान घेतलं आणि जो आमचा शेवटचा उमेदवार आहे त्याने आठशे पासष्ट मतं घेतली आणि एबीव्हीपी भारतीय जनता पक्षाची त्यांच्या सर्व उमेदवारांची मिळून सातशे सहा मतं आहेत सातशे सहा सगळ्यांची मिळून आणि आमचा शेवटचा उमेदवार आहे त्याची मत सव्वा आठशे आठशे आहे मुंबई विद्यापीठावर अशा निर्णय भगवा फडकलेला आहे ए असेल मेंध्यांचा गट असेल त्यांनी प्रयत्न करून सुद्धा त्यांना ही निवडणूक टाळता आली नाही आणि जिंकता आली नाही याचं कारण असं आहे हा जो मतदार आहे सुशिक्षित तो विकला जात नाही इथे मतं विकत घेत जाण्याची अजिबात शक्यता नाही त्याच्यामुळे मेंढ्यांचं काही चाललं नाही दुसरं म्हणजे हे मतदान हे ईव्हीएमवर एमवर होत नाही बॅलेट पेपरवर होतं त्याच्यामुळे त्यांना काही गडबड करता आली नाही मोठ्या प्रमाणात मुंबईतल्या तरुणांनी शिवसेनेला मतदान केलं हे कल आणि लोकांची मानसिकता आणि लोकभावना काय आहे दाखान एक चित्र मै तुम्हे मानले देखिए ये मुंबई यूनिवर्सिटी एक बहुत बड़ी संस्था है ऐतिहासिक संस्था है मुंबई यूनिवर्सिटी पूरे देश में मुंबई यूनिवर्सिटी का डंका बसता है दो साल से भारतीय जनता पार्टी और ये जो मुख्यमंत्री है उनका अगर चुनाव रोकने के लिए कोशिश कर रहा दो बार चुनाव की डेट ऐलान हो गई मतदाताओं की रजिस्ट्रेशन हो गया एक एक लाख मतदाताओं का रजिस्ट्रेशन हो गया लेकिन डर के मारे ये सरकार और एबीपी एबीवीपी क्या बोलता है अखिल भारतीय विद्यार्थी परिषद चुनाव टालते रहे चुनाव टालते रहे आखिर हाईकोर्ट के आदेश से चुनाव हुआ और पूरा पैनल शिवसेना का जीत गया दस से दस सीट दस में से जो नौ हमारे उम्मीदवार जीते हैं उसने कोटा से भी ज्यादा जो कोटा लगता है जीतने के लिए उससे भी ज्यादा मतदान लिया है हमारा जो आखिरी उम्मीदवार है उनको नौ से नाइन जीरो सिक्स वोट मिले और पूरे एबीवीपी को मिलकर सात सौ वोट मिले हैं पूरे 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 ये ये दर्शाता है कि महाराष्ट्र का युवा महाराष्ट्र के राजधानी का सुशिक्षित युवा शिवसेना के साथ खड़ा है चाहे महिलाएं हो चाहे युवा हो शिवसेना के साथ खड़े ये जीत इसलिए भी महत्वपूर्ण है कि यहां हमने जीत इसलिए हासिल की कि यह वोट खरीदे नहीं जा सके सुशिक्षित मतदाता तो बी वी हो भाजपा हो या शिंदे के लोग हो जो होट खरीदने में विश्वास रखते हैं ये होट खरीदे नहीं गए जा सकते। बहुत पक्के होट होते हैं, सुशिक्षित होते है और दूसरी बात है ये ईवीएम पे पर नहीं होटिंग होता है ये बैलेट पेपर पर होता है तो वहां भी गड़बड़ नहीं कर सकते तो मुंबई यूनिवर्सिटी यानी मुंबई के ऊपर फिर एक बार है। शिवसेना का भगवा लहराया है उससे पहले ग्रेजुएट जो तो हमारी कॉन्स्टिट्युंसी है वहाँ भी हम जीत गए और फिर एक बार मुंबई यूनिवर्सिटी में जीत गए अब ये शुरुआत है बयान आया कि अगर अडानी हमारी बात नहीं सुनेंगे तो हम कॉन्ट्रैक्ट वापस ले लेंगे इस तरह का बयान देवेंद्री ये, ये बात अगर फडणवीस जी करते हैं कि अडानी हमारी बात नहीं सुनेंगे तो कॉन्ट्रैक्ट वापस लेंगे देवेंद्रजी अडानी का कॉन्ट्रॅक्ट वापस लेने का कॉन्ट्रैक्ट तो नरेंद्र जी और अमित उनका लाडला उद्योगपती है लाडला बिल्डर है देवेंद्रजी कोई दम नाही धारावीचे कार्यकर्त्यांनी भेट घेतली नक्कीच धारावीचे धारावी दारावि बचावचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आता मला भेटले राजू कोरड्यांसह सगळे पदाधिकारी आणि त्यांची मागणी अशी आहे की धारावीची विधानसभा हे शिवसेनेनं लढावी कारण हे आंदोलन धारावीचं शिवसेनेने जिवंत ठेवलं नेतृत्व या आंदोलनाचं शिवसेना करते धारावीची विधानसभा शिवसेनेनं लढावी अशा प्रकारे वारंवार मागणी करत धारावी बचाव किंवा कृती समितीचे लोक शिवसेनेच्या नेत्यांना ने भेटतायत आज पुन्हा ते माझ्याकडे आले त्यांची जी भूमिका आहे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कानावर मी आणि काँग्रेस हायकमांड सुद्धा आम्ही चर्चा केली येणार नाही आणि जागा होते जागा प्रकाश आंबेडकर कुठेतरी साथ घालण्याचा प्रयत्न करतो तुमचा प्रश्न काय शरद पवार गटाने अटक जागे मागितले काँग्रेस जागा होते तर असं कोणी सांगितलं तुम्हाला जागा, जागा वाटपाला आम्ही बसतो आम्हाला माहित आहे काय गणित आहे कोणीही आकडा घेऊन बसलेलं नाही आणि पवार साहेब तर नक्कीच नाही आम्हाला माहित आहे पवार साहेब सुद्धा या भूमिकेत नाहीत किंवा पवार साहेब यांची भूमिका किंवा उद्धव साहेबांची भूमिका अत्यंत संयम आहे की आपण तिघांनी एकत्र बसून जागांचं वाटप अशा प्रकारे करू या राज्यात आपली सत्ता आलीच पाहिजे त्याच्या पवार साहेबांनी एखादा आकडा घेऊन काही भूमिका घेतली आहे त्याच्यावरती माझा विश्वास नाही कुठेतरी भांडणं की लोकसभा निवडणुकीच्या अगोदर देखील पवार साहेब सुद्धा या भूमिकेत नाहीत किंवा पवार साहेब यांची भूमिका किंवा उद्धव साहेबांची भूमिका अत्यंत संयम आहे की आपण तिघाने एकत्र बसून जागांचं वाटप अशा प्रकारे करू या राज्यात आपली सत्ता आलीच पाहिजे त्याच्यामुळे पवार साहेबांनी एखादा आकडा घेऊन काही भूमिका घेतली आहे त्याच्यावरती माझा विश्वास नाही प्रकाश आंबेडकर कुठेतरी भांडणं लावायचा या विधानावर तसं दिसत आहे की लोकसभा निवडणुकीच्या अगोदर देखील कुठंतरी तुमच्यामध्ये मतभेद आहे असं कोण म्हणत प्रकाश आंबेडकरांनी विधान केलेलं होतं आमच्यामध्ये भांडण आमच्यामध्ये काही भांडण नाही आमच्यामध्ये भांडण व्हायचे अजिबात सूत्रांची शक्यता नाही लोकसभेतले निकाल बाळासाहेब आंबेडकरांनी जर पाहिले असतील तर आम्ही आमची वज्रमुठ मजबूत होती म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींचा पराभव करू शकलो जर बाळासाहेब आंबेडकर आमच्याबरोबर असते तर नक्कीच ही लढाई अधिक रंगतदार झाली असती आणि या महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्ष शंभर टक्के नेस्तनाबूत झाला असता हे आंबेडकर साहेबाने आमच्या माहिती आहे आम्ही त्यांना वारंवार विनंती करत होतो की आता आपण हट्ट बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे प्रकाश आंबेडकर हे आमचे कायम प्रिय मित्र राहतील आमचे सहकारी राहतील संविधान का कामा वाचवण्याच्या कामामध्ये संविधानावरचा धोका अद्यापही टळलेला नाही हे आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना सांगायची गरज नाही त्यांनाही माहिती आहे कधीही संविधानाला डंख मारला जाईल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि म्हणून माननीय बाळासाहेब आंबेडकर सुद्धा अत्यंत सावधपणे भूमिका घेणं गरजेचं आहे भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होईल अशी पावलं टाकणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला नख लावण्यासारखं संघटने आणि बात ऐसी है ना एक ना शिंदे के पास वोट है ना अजीत पवार जी के पास बीजेपी के पास जो वोट है वो उनको ट्रांसफर हो गए और इसीलिए चाहे एनसीपी की एक सीट हो अजीत पवार की या मिंदे ग्रुप की जो सीटें आई है वो सिर्फ बीजेपी की वजह से आई है बाकी उनके पास अपना कुछ नहीं है माचिस का एकदम खाली डिब्बा है सिंधेगढ़ चलिये थँक्यू धर्मवीर चित्रपटामध्ये मी संवाद आहे काय करायचं राज ठाकरे उमदा तेव्हा नाही आवाज असं म्हणण्यात आहे पण मुळात दोन मध्ये झाला दोन साली पक्ष त्यामुळे बरेचसे आता धर्मवीर एक धर्मवीर दोन धर्मवीर तीन जत जसा निवडणूक येतात तसे धर्मवीर एक दोन तीन चार पाच धर्मवीरांना आम्ही जास्त ओळखतो साहेबांचं निधन दोन हजार एक साली झालं राज ठाकरे यांनी पक्ष दोन हजार पाच साली सोडला यातलं माहीत ज्यांनी पक्ष सोडला दोन हजार पाच ला त्यांच्याबाबत दोन हजार एक साली स्वर्गवासी झालेले डिजेसाहेब बोलत आहेत अत्यंत बोगस आणि बकवास बकवासतेने माहिती काल्पनिक याच्यावरती काल्पनिक गोष्टींवरती विश्वास ठेवून ते एक प्रकारे दिगे साहेबांचं चारित्र हनन केलं आता काल तो सिनेमा लावला होता टीव्हीला मी कुठेतरी होतो आणि दिसलं मला धक्काच बसला ज्या गोष्टीला मी स्वतः साक्षीदार आहे दिगे साहेबांच्या मृत्यूनंतर त्या इस्पितळातल्या दिगे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून आताचे मुख्यमंत्री उतरतायत आपण पाहते दिगे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून डेड बॉडी दूसरा कोई नहीं था उधर ये अपने कंधे पर उनका डेड बॉडी हाँ पार्थिव लेकर शिंदे जी भाग रहे हैं तो कौन सी फिल्म कौन बना रहे हैं फिल्म कौन लिख रहा है ये दिगेश आपका अपमान है और उनके जो सभी समर्थक रहे उनके चाहने वाले उनका अपमान है ऐसी ऐसी बातें उसमें दिखाई है आ? अब क्या बोले वेद दो में ये सिनेमा ये ऑस्कर का सिनेमा है कोई डुप्लीकेट ऑस्कर लगा दो यहाँ गांव में पांच पखाड़ी में एक ऑस्कर का ऑफिस डाल दो या ओड़ा माझी ओडा में और एक ऑस्कर पुरस्कार दे दो उसको आ? दिगे साहब के डेड बॉडी लेकर ए आनंद दिगे अपने कौन है मुख्यमंत्री भाग रहे और दिग्ज साहब के हाथ ऐसे लटक रहे हैं बेचारे क्या है हम थे उस वक्त हमने देखा है सब कुछ पैसे की लालच मे रायटर डायरेक्टर कलाकार जो फिल्मे बना रहे है ना दिगे साहब का सबसे बडा अपमाननी हा सिनेमा लिहिला भाजप आणि अस्तित्व त्यांचा प्रश्न पण ज्या पद्धतीनं दिगे साहेबांचा त्यांच्या मृत्यूनंतर हा वापर केला जातो आहे अशा पद्धतीनं हा घुणास्पद हास्यास्पद आणि लाजिरवाणी गोष्ट आहे मुळात हा चित्रपट हा प्रचारपण नाही हा दिघ्यांचा अपप्रचार आहे हा प्रचार सुद्धा नाही हा दिगे साहेबांचा अपप्रचार सुरू आहे या सिनेमातून मी इतका बकवास सिनेमा माझ्या आयुष्यात कधी बघितला नाही दिगे साहेबांचं संपूर्ण आयुष्य आमच्या समोर आहे त्यांच्या अनेक गोष्टीला मी साक्षीदार आहे अनेक खटल्यामध्ये हो मी साक्षीदार आहे त्यांच्याबरोबर त्यांच्या मृत्यूच्या वेळेला आम्ही त्या तिथे उपस्थित होतो आम्हाला माहिती आहे सगळं कोणी तिकीट काढून जाणार नाही खोट आहे सगळं खरं म्हणजे त्यांनी एक ओल टाकली पाहिजे या सिनेमातल्या कथानकाचा सत्य आणि वास्तविकतेशी काही संबंध नाही अशी ओळ टाकली पाहिजे सत्यच नाहीये धन्यवाद ইলেকট্রন আটালে বেরোতে পারে আজ পুরো লাগে আ ইস ইলেকট্রন ইলেকট্রন লাগে লেটে ঘুরে যাচ্ছে ঠিক বুঝলেন আকেয়া আ দিটা হবে আ দিটা হবে আ দিটা হবে আ দিটা হবে আ দেন বেরে

आइए कॉन्ग्रेचुलेशन कितने वोट मिले आपको अक्रा अक्राश है ना सर भाई सर भाई

Gracias. Okay.